नमस्कार मंडळी, rajshri marathi showbuzzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. असं म्हणता म्हणता दोन हजार चोवीस हे वर्ष संपत आलं आहे आणि आपण दोन हजार पंचवीसमध्ये एंटर करतोय. अ, अनेक नवनवीन मालिका आपल्या भेटीला आल्या. काही कलाकार जे अनेक काळ अ, आपल्यासमोर नव्हते त्यांनी ह्या वर्षात कमबॅक केलं आणि काही नवीन चेहरेसुद्धा आपल्याला दिसले. तर ह्याबद्दल सगळ्या मालिकांमध्ये केले गेलेल्या एक्सपेरिमेंट्सबद्दल प्रेक्षकांचं काय म्हणणं आहे ते आपण त्यांच्याशी गप्पा मारूनच आता विचारूया. सो चला मग बघूया. या वर्षभरातली आलेली तुमची आवडती मालिका जी तुम्ही आता बघताय आणि ह्याचं खरंच सगळं आवडतं की कलाकारही छान आहेत आणि खूप अ,
अ, सध्या आता रिसेंटली मी बघते ती झी फाईव्हला लागते अ, अ, नवरी मिळे हिटलरला. ती मला खूप आवडते <laughs> सिरियल. त्यातली मला ती अ, लीला खूप आवडते. लीलाचं कॅरेक्टर जे आहे ते खूप आवडतं मला. एकदम अशी चटपटी चुळबुळी, म्हणजे खूप मसी खोडकर अशी आहे आणि तरी पण सगळी घरातली जबाबदारी सांभाळणे आणि मला असं वाटतं प्रत्येक स्त्रीने तसं असावं.
का स्वामी समर्थांची आहे देवाची, ती जरा खूप छान वाटते. कारण देवाच्या याच्यावरती म्हणून जरा ती एक आहे. आता तुळजापूरची एक देवीची आली तुळजाभवानी म्हणून, ती एक मी पाहते. आता स्टार्ट झाली म्हणून ती जरा पाहते. आता स्वामी समर्थांची तिथे मी बघतेच आहे.
आपण अ, आभाळ माया वादळवाटवाली जनरेशन आहोत. ह्याबद्दल जे आता या वर्षभरात एक्सपेरिमेंट्स केले जातात ना, व्ही एफ एक्स म्हणा किंवा काय, कोणती फेवरेट मालिका आणि काय?
अ, मला नवरी मिळे हिटलरला खूप आवडते personally serial, because star cast पण छान आहे त्याची आणि थोडं ते सासू सुनेचं जे अ, एक अ, हां डायनॅमिक असतं त्याच्यापेक्षा ते थोडं वेगळं दाखवलं त्यांचं. म्हणजे युजली बाकीचे सगळे एकत्र असतात आणि सासू अगेन्स्ट असते, इकडे थोडं उलटं आहे. आणि ऑब्व्हियसली त्याच्यामध्ये अ, <laughs> म्हणजे नाईन्टीजच्या मुलांचा क्रश होता तो आणि आता त्याला असं ऑन स्क्रीन एवढे दिवस रोज बघायला मिळतंय. So that is one of the thing.
Swami Samarth अर्थात अ, ती अ, कारण अ, स्वाम स्वामींचे विचार अ, लोकांपर्यंत अ, ज्यांना माहीत नाही आहे त्यांनाही स्वामी कळतात. आणि आजच्या काळात अ, जिथे म्हणजे लोक जे आहेत ते मानसिक इतक्या तणावाखाली आहेत, त्या अशा वेळेला मनाला शांती मिळण्यासाठी अशा सिरियल्स हव्या की ज्या ज्यातून जसं स्वामी समर्थ आहे, या याच्या आधी अं, अ, तुळजाभवानी आहे आणि अ, आणखी अं, ते काय
हे अ, तुळजा तुळजा भवानी, तुळजा भवानी पण छान आहे. तुळजा आणि ही ती छोटी मुलगी अ, इंद्रायणी पण छान आहे, छान आहे इंद्रायणी.
इंद्रायणी, इंद्रायणी अस अशा सिरियल्स हव्या.
हो, सगळं आम्ही मराठीत
घरोघरी
छान.
बघतो.
मातीच्या चुली, तो खरं छान आहे खूप.
हो.
ती छोटी मुलगी आहे अ, ती खूप सुंदर आहे.
आजी हवी तिला म्हणजे अ, मुलांना अ, अ, मोठ्या माणसांचा आधार हा हवाच असतो.
आजी बरोबर हो. खूपच छान आहे तो.
म्हणजे किती संयुक्त कुटुंब जरी झालं तरी जितकं अ, घरात मोठी माणसं असतात तितकी मुलं त्यांच्याशी अटॅच अटॅच होतात, संस्कार होतात त्यांच्यावर त्याचे.
मेन संस्कार होतात.
छान छान मालिका आल्या.
खूप छान मालिका आणि star प्रवाहावर खरंच छान आल्या आहेत.
हं.
अगं, we are all sixty seven sixty eight years old, तर सगळं लक्षात ठेवायचं, नेम्स लक्षात ठेवायचं जरा डिफिकल्ट, पण बघतो.
प्रेम देत राहा म्हणजे आपली marathi सृष्टी अजून पुढे येईल आणि येत्या वर्षात खूप नवनवीन सिनेमे येतात आणि खूप उत्तम सिनेमे येतात, तर त्यासाठी अ, आपण बघूयात, त्यांना प्रोत्साहन करूयात एवढंच.
इनफॅक्ट मला मराठीचा विषय जास्त बरा वाटतो हिंदीपेक्षा, कारण हिंदीमध्ये नुसतं ग्लॅमर आणि डान्स आणि एक्सपोजर खूप असतं, ते आपल्या मराठीत नसतं. आणि त्यांना ते एक हा स्टोरी घेऊन ते छान स्टोरी लाईन त्यांची छान असते.
इव्हन हिंदी मालिका ज्या मराठीत अ, केल्या जातात किंवा त्या अजून सुंदर असतात. थोडं कंटेंट चेंज करून त्या अजून सुंदर केल्या जातात. असं. Thank you.
मराठीचा हिंदी येतं सेम.